कृषी विभागाच्या छत्रपती संभाजीनगर विभागाअंतर्गत असलेल्या तीन जिल्ह्यातील १४९६५ शेतकरी मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजनेअंतर्गत शेततळ्यासाठी आज पात्र ठरले. असे असले तरी शासनाने यावर्षी केवळ १७४० शेतकऱ्यांची लॉटरी पद्धतीने शेततळे मंजूर करून दिले आहे.
दरवर्षी एवढेच शेततळे मंजूर झाले तर शेततळ्यासाठी पुढील 8 ते 9 वर्ष शेतकऱ्यांना प्रतीक्षा करावी लागण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजनेअंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांसाठी अनुदानित शेततळे योजना राबवली जात आहे. कृषी विभागाच्या महाडीपीटीवरील संकेतस्थळावर अर्ज करणाऱ्या शेतकऱ्यांची लॉटरी पद्धतीने निवड करण्यात येते. या योजनेअंतर्गत शेततळे खोदणाऱ्या शेतकऱ्यांना 75,000 रुपयांपर्यंत अनुदान मिळते. या योजनेची माहिती मिळाल्यानंतर कृषी विभागाच्या छत्रपती संभाजीनगर विभागाअंतर्गत असलेल्या बीड, छत्रपती संभाजीनगर आणि जालना या तीन जिल्ह्यातील 8,850 शेतकऱ्यांनी अर्ज केले होते. तब्बल 23,904 शेतकऱ्यांचे अर्ज आहे. कृषी विभागाच्या छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड जिल्ह्यात 335 शेतकऱ्यांनी वर्षभरात मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजनेअंतर्गत शेततळे खोदून पूर्ण केले. शेततळे मंजूर झाल्यानंतर कृषी विभागाकडून कामाला सुरुवात करण्यापासून ते शेततळे खोदून पूर्ण होईपर्यंत विविध टप्प्याने ऑन the spot छायाचित्र जीपीएससह अपलोड करावे. त्यानंतर या शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदानाची रक्कम शासनाकडून जमा होते, अशी माहिती वरिष्ठ सूत्रांनी दिली. अथवा यापूर्वी शेततळ्याचा लाभ घेतला असलेला तसेच एका वर्षात एकापेक्षा अधिक योजनेचा लाभ घेतलेला शेतकरीही कारणास्तव अपात्र ठरतो. 2023-24 वर्षासाठी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 640, जालना येथील 470 तर बीड जिल्ह्यातील 639 असे एकूण 1740 शेतकऱ्यांचे शेततळे मंजूर करण्याचे उद्दिष्ट कृषी विभागाकडून देण्यात आले आहे. ऑनलाईन लॉटरी पद्धतीने शेतकऱ्यांची निवड केली जाईल. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.